नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
त्या माध्यमातून वसुमती महोत्सव आपण सुरू करण्याचं ठरवलं. पहिल्या दिवशी आपण कार्यक्रम घेतला, दुसऱ्या दिवशी कार्यक्रम घेतला आणि आज पुरस्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ज्यांनी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि आयुष्यभर ज्या माणसांनी समाजाचं देणं फेडण्याचं काम केलेलं आहे त्या लोकांचा सत्कार होणं, त्या समाजातील घटकांचा सत्कार होणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आपण समजतो. त्यामुळेच आपण आज सत्कार ठेवलाय. ज्यांनी पूर्ण हयात ज्यांनी शिक्षणामध्ये घातली आणि कित्येक मुलं जिल्हा परिषदच्या माध्यमातून, कलेक्टर साहेबांना मी आता तेच सांगत होतो कलेक्टर साहेब की या तालुक्यामध्ये आपण बघत असाल की शिक्षणामध्ये खूप मोठी घोडदौड जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचंच एक माध्यम, त्याचंच एक मॉडेल म्हणून आपण आडगावच्या जिल्हा परिषदच्या शाळेकडे बघतोय. आडगाव असन, मुंडा असन, त्या विभागामधील जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी जे अत्यंत मेहनत करून इथले ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा कॅनॉन स्कूलच्या बरोबरीनं असतील, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल मेट्रो स्कूलच्या बरोबरीनं ह्या विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतायत. त्यामधलेच आमचे साहेबराव चव्हाण सर आहेत, त्यांचा आपण सत्कार ठेवतोय. ज्या माणसाने परभणी, नांदेड आणि हिंगोली तिन्ही जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट सामाजिक कार्य व चळवळ करण्याचं काम केलंय ते कैलासवासी स्वर्गीय विजय वाकोडे सर यांना मरणोत्तर पुरस्कार आपण त्या माध्यमातून देतोय. साहित्याच्या माध्यमातून ज्या माणसाने आमच्या मतदारसंघामध्येच नाही तर तीन जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ते माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघातील भूमिपुत्र आहेत, इंद्रजित भालेराव सरांना आपण त्या माध्यमातून पुरस्कार देतोय. आरोग्य व वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून डॉक्टर सन्नाउल्ला खान यांचं एक उत्कृष्ट कार्य आहे, त्यांना आपण पुरस्कार देतोय. व्यापार आणि उद्योगाच्या माध्यमातून एक ग्रामीण भागातला चुडाव्यासारख्या गावामधून येऊन जो आज एका जो एका मोठ्या विदेशी कंपनीमध्ये एमडीचं काम करतायत ते कैलास देसाई साहेब चुडावा यांचा सुद्धा आपण सत्कार करतोय. अध्यात्म व धार्मिक क्षेत्रामध्ये हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर त्यांचं सुद्धा दोन मिनिटांमध्ये आगमन होत आहे, त्यांचा सुद्धा आपण इथं सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यांना सुद्धा आपण पुरस्कार देतोय. शाश्वत राजकीय विकास व राजकारण म्हणून आपण डॉक्टर जयप्रकाशजी मुंद्रा साहेबांना आपण सत्कार करतोय की ज्यांनी त्यांच्या वयाचे वर्षात त्यांच्या जीवनामधून चाळीस पंचेचाळीस वर्ष या मतदारसंघातील जडणघडणीसाठी दिलेले आहेत, त्यांचा सुद्धा आपण आज कार्यक्रमाच्या निमित्तानं सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जीवन गौरव गौरव पुरस्कारामध्ये आमटे कुटुंबीय श्री विकास बाबा आमटे यांनाही आपण त्या माध्यमातून पुरस्कार देतोय. महिला सशक्तीकरणाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं असेल तर सेंद्रिय शेत महिला बचत गट खांडेगाव यांना आपण पुरस्कार देतोय. कला व संस्कृतीमध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आमच्या बोराळा येथील असलेली गंगाधर जाधव साहेब त्यांना आपण पुरस्कार देतोय. पर्यावरणामध्ये उत्कृष्ट काम करणारे मंगेश दळवी असतील त्यांना आपण पुरस्कार देतोय. वयाच्या नव्वद वर्ष शेवटच्या दिवसापर्यंत ज्या माणसानं पत्रकारितेचं काम केलेलं आहे आणि आमच्या शहरासाठी, आमच्या तालुक्यासाठी गौरवास्पद जे होते ते कैलासवासी उत्तमराव दगडू सर, त्यांना मरणोत्तर पुरस्कार आपण त्या माध्यमातून देतोय. क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव घेतल्यानंतर या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आणि कबड्डीच्या बाबतीमध्ये रावळे सरांना आपण पुरस्कार देतोय. कृषीच्या बाबतीमध्ये आमचे सहकारी अरुण पाटील नादरे साहेब यांना आपण पुरस्कार देतोय. या सगळ्यांना पुरस्कार यासाठी देतोय की समाजाचं देणं त्यांनी आयुष्यभर फेडण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आपण वसुमती महोत्सव ठेवला, त्या महोत्सवाच्या स्वरूपामध्ये या वीस पंचवीस वर्षामध्ये कधीही व्याख्यानमाला या शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये होत नव्हती, पण एक वैचारिक व्यासपीठ भेटलं पाहिजे. कारण आपण बघतोय की आता बाकी सगळ्या गोष्टी भेटतायत पण विचार नाहीसा झालेला आहे आणि जे माणसं विचारानं परिपक्व होतात तिथंच उद्या काहीतरी नवीन समाज घडू शकतो. त्यासाठी आम्ही या मतदारसंघामध्ये आम्ही वसुमती महोत्सव स्वरूप सुरू केले. त्यामध्ये पहिल्या दिवशी ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये चाळीस पंचेचाळीस वर्ष सातत्यानं व्याख्यानाचं काम असेल, वैचारिक प्रगती करण्याचं काम केलेलं आहे, ते उत्तमराव कांबळे सरांना आम्ही बोलवलं होतं आणि आम्ही भारतीय भारताचे लोक या संदर्भात त्यांनी व्याख्यानाचं काम तिथं दिलेलं आहे. आपण बघत असताना कालच आम्ही अहिल्यामाता होळकर ज्यांचं त्रिशताब्दी वर्ष आहे, तीनशे वर्ष त्यांना आता त्यांच्या यांना पूर्ण होत आहेत, त्या निमित्तानं काल आपल्या राज्य सरकारनं सुद्धा चोंडी येथे कॅबिनेटची मिटिंग घेतली. आम्ही काल तिथं त्यांचा आज तिथं जयंती करण्याचं काम केलं आणि बलभीम माथेरे सरांना इथं व्याख्यानासाठी बोलवलं होतं. आज आपण पुरस्कार वितरणाचा सोहळा ठेवलाय, ज्यामध्ये त्यांनी आयुष्य वेचून लोकांची सेवा करण्याचं काम केलंय. अशा सगळ्या सगळ्याच पाहुण्यांना आपण तिथं पुरस्कार देण्याचं काम करतोय की ज्याच्या माध्यमातून या वसुमती महोत्सवाचं स्वरूप पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या व्यापक स्वरूपात होणार आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये किमान आठ दिवस आपण तिथं पुढच्या वर्षी कार्यक्रम ठेवणार आहेत. आपण प्रत्येक
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.